संजय राऊत जेलची हवा विसरले आहेत, ते स्वतःच्या व्हिडिओवरून नार्वेकरांचा जोरदार टोला. अलिबागमध्ये विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांसोबत मालमत्ता मोजणीवरून वाद झाल्याचा आरोप होतो आहे. रमेश पाटील यांच्या जागेत प्रवेश केल्यानं वाद झालाय असा देखील आरोप होतो आहे. आणि याच पा वादाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एक व्हिडिओ ट्विटरवर पोस्ट केला. या व्हिडिओसोबत विधानसभा अध्यक्षांसोबत ही हाणामारी कोठे आणि का झाली, राहुल नार्वेकर यांनी पळ का काढला, तुम्ही सांगताय की मी सांगू असा सवाल करत त्यांनी नार्वेकर यांना डिवचलं होतं. आणि दरम्यान त्यानंतर आता संजय राऊत यांच्या या व्हिडिओवर राहुल नार्वेकर यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. संजय राऊत यांच्या आरोपावर यापूर्वी आपण बोललो नाही, आता बोलणार पण नाही एवढं सांगू इच्छितो. हे त्यांच्या सर्व मनातल्या कल्पना आहेत, हे त्यांचे जुने दुखणे आहे, ते आता उफाळून आले आहे आणि म्हणून संजय राऊत का बोलतात, कशाला बोलतात हे सर्वांना माहीत आहे. त्यांनी जे आरोप केले आहेत ते बिनबुडाचे आहेत. अलिबागला मी वारंवार जात असतो, माझं गाव आहे, तिथे माझी शेती आहे, जिथे माझी शेती मी बघायला गेलो होतो, दोन लोकांमध्ये वाद होताना दिसला, त्यावेळी तिकडे मारामारी होत होती म्हणून मी तिकडे गेलो आणि म्हणालो तुम्ही मारामारी करू नका, शांतपणे बसून वाद मिटवा, ज्या जागेशी माझं काही देणं घेणं नाही असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले, त्यामुळे अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करून केवळ राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करण्याची संजय राऊत यांची जुनी सवय आहे. त्यांच्याकडे जे व्हिडिओ असतील ते समोर आणू द्या, त्यांना चोख उत्तर दिलं जाईल. संजय राऊत यांना कदाचित कल्पना आहे माहीत नाही, दीडशे वर्षापासून आमचं अलिबागमध्ये वास्तव्य आहे, आमची तिथे जमीन आहे, त्यांना खोट्या अफवा पसरवायला आवडतात असंही नार्वेकर यांनी म्हटलंय. दरम्यान संजय राऊत यांनी स्वतः जमीन घोटाळ्यात जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, ते लोकांना काही शिकवण देणार. संजय राऊत जेलची हवा विसरलेले आहेत असा टोला यावेळी राहुल नार्वेकर यांनी लगावला आहे.
हे कोण काय आहेत? संजय राऊतांच्या आरोपांवरती मी तर यापूर्वी पण बोललो नाही आहे आणि बोलू पण इच्छित नाही, परंतु एवढंच सांगू इच्छितो, हे त्यांच्या सगळ्या मनातल्या कल्पना आहेत आणि त्यांचं जुनं दुखणं हे आज उफळून येताना दिसत आहे. त्यामुळे संजय राऊत का बोलतात, कशाला बोलतात हे सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. आता त्यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे पूर्णपणे आहेत. अलिबागला मी वारंवार जात असतो, माझं गाव आहे, माझी शेती आहे तिकडे. त्याच प्रकारे मी त्या ठिकाणी माझी शेती बघायला गेलो होतो. तिकडे जे गेलो असताना दोन लोकांमध्ये वाद होताना रस्त्यावर दिसला. मी चालत माझ्या शेताकडे जात होतो, त्यावेळेला तिकडे काहीतरी मोजणी होत होती असं मला दिसून आलं. तर तिकडे मारामारी होत होती, त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही तिकडे मारामारी करू नका, शांतपणे बसून तुमचे काय विषय असेल ते सोडवून घ्या. हे त्या जागेशी माझा काही संबंध नाही, त्या घटनेशीही माझा काही संबंध नाही. मोजणीचा कुठचाही अर्ज मी केलेला नाही आहे. ज्या जागेची मोजणी होत होती तीही माझी नाही आहे. त्या बा त्यामुळे अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करून केवळ राजकीय भांडवल करायचा प्रयत्न करायचा हा संजय राऊतांची ही जुनी सवय आहे आणि त्यामुळे अशा चीप स्टंट्सना मी यापूर्वी उत्तर दिलेलं नाही आहे आणि यापुढेही उत्तर उत्तर देऊ इच्छित नाही.
त्यांनी म्हटलं की आणखी काही व्हिडिओ माझ्याजवळ आहेत.
त्यांच्याकडे जे व्हिडिओ असतील आणि ज्या खोट्या स्टोरीज असतील त्यांनी खुशाल समोर आणू देत, त्याचं चोख उत्तर दिलं जाईल. संजय राऊतांना कदाचित कल्पना आहे की माहीत नाही, आमचं वास्तव्य अलिबागमध्ये दीडशे वर्षापासूनचं आहे. आमचे पणजोबांपासून आम्ही अलिबागमध्ये आमचं वास्तव्य आहे. आमच्या परिवाराचं तिकडे जागा असेल, जमीन असेल, ही दीडशे वर्षांपासून आहे. त्यामुळे ज्यांना अशा वावग्या अफवा पसरवायला आवडतात, खोटे भ्रम निर्माण करायला आवडतात, त्यांना लखलाभ. अशा खोट्या धमक्यांना आम्ही कधी घाबरत नाही. परंतु संजय राऊतांनी एवढं उत्तर द्यावं, खासदार बनण्याआधी त्यांची अलिबागमध्ये किती जमीन होती आणि त्यानंतर कोणाच्या नावाने किती जमिनी आहेत याचा हिशोब त्यांनी द्यावा.
उन्होंने ये भी कहा है कि आपको इस्तीफा देना पड़ेगा अगर कुछ वीडियो सामने आते हैं तो.
अरे ये तो उनकी पहले से जीवन इच्छा रही है कि विधानसभा अध्यक्ष के ऊपर कोई ना कोई मैं आरोप करूं, उनको इस्तीफा देने का के लिए मजबूर करूं. विधानसभा अध्यक्ष अपने तत्वों के साथ कभी भी किसी भी प्रकार का कॉम्प्रोमाइज करते नहीं है. संजय राउत जो व्यक्ति खुद इतने बड़े लैंड स्कैम में जेल जाके आए हुए हैं, वह दूसरों को क्या सबक सिखाने वाले और क्या सीख देने वाले हैं. अभी तक पत्राचाल कोई भूला नहीं है. शायद संजय राउत जेल की हवा भूल गए हैं, लेकिन जनता पत्राचाल भूमि नहीं है, भूली नहीं है.